शासनाच्या ई पिंक रिक्षा योजनेचा महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा संगीता मालकर. महिला बालकल्याण विभागातर्फे एकल महिलांसाठी ई पिंक रिक्षा योजना राज्य सरकारने आणलेली आहे. या योजनेची संपूर्ण माहिती कोपरगाव पंचायत समितीचे संरक्षण अधिकारी विकास बागुल यांनी सावित्रीबाई फुले प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संगीताताई मालकर व एकल भगिनी यांना दिली. महिलांनी आत्मनिर्भर होण्यासाठी व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी अतिशय उत्तम प्रकारे ही योजना असून जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा. यावेळी सर्व एकल महिला उपस्थित होत्या. योगिता देवडे, वर्षा गंगुले, स्मिता पोळ, स्वाती मुळे, सीमा मस्के, सारिका लकारे, नंदिनी पाटील, मीरा पवार या सर्व महिलांनी ही योजना समजावून घेतली.
आज राज्य शासनाने महिलांसाठी ई पिंक रिक्षा योजना महिलांसाठी आणलेली आहे. महिलांचं सक्षमीकरण व्हावं, उद्योग व्यवसायामध्ये महिलांनी जास्तीत जास्त सहभाग व्हावा आणि त्यांचा आर्थिक स्तर चांगल्या प्रकारे उंचवावा यासाठी या त्या पाठीमागचा हेतू आहे. आणि या ई पिंक रिक्षा मागे सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना काळामध्ये एकल ज्या महिला झाल्यात तर त्या तरुण विधवा महिलांची संख्या जास्त आहे. तर या महिलांसाठी नेहमी आम्ही वारंवार सर्व सामाजिक संस्थांनी शासनाकडे मागणी केली आणि खूप काही अशा योजना या महिलांसाठी शासनाने दिलेल्या आहेत आणि त्यात ही योजना तर अतिशय उत्कृष्ट आहेत. यात फक्त प्रश्न तसा तो खूप सोपा आहे, कर्जही कमी आहे, फक्त जे कोणी अधिकारी असतील किंवा ज्या कोणी बँक असेल त्यांनी मात्र महिलांना कुठल्याही प्रकारच्या एरझाऱ्या मारायला लावू नये. पहिल्या याच्यातच त्यांची कामं झाली पाहिजे आणि महिला ह्या निश्चितच खूप कष्टाळू असतात. कुठल्याही प्रकारचं कर्ज महिलांना बुडवायला त्या ठिकाणी आवडत नाही बँकेचं आणि अतिशय प्रामाणिकपणे त्या काम करणार आहेत आणि जास्तीत जास्त महिलांनी या ई पिंक रिक्षाचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा उचलायचा आहे. आणि आमचा महिला बालकल्याण समिती जी आहे, पंचायत समिती कोपरगाव, तर यांनी शंभर टक्के महिलांना या ठिकाणी फॉर्म भरून देणं, बँकेचे काही डॉक्युमेंट्स असतील ते कंप्लीट करून देणं आणि त्याचा सगळं पाठपुरावा करणं, महिलांना दहा दिवसाचं ट्रेनिंग देणं, या सर्व गोष्टी महिलांसाठी या ठिकाणी मोफत मिळवून देणार आहेत. तरी कोपरगाव तालुक्यातील ज्या कोणी महिला असेल किंवा इतर कुठल्या महिला असेल तर त्यांनी याचा जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि निश्चितच आमच्या एकल महिला याच्यामध्ये सर जास्तीत जास्त अर्ज भरणार आहेत आणि आमच्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, त्याही रिक्षा चालवण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्याही पुढे जाऊन ज्या महिलांना ज्या ठिकाणी काम करायचं आहे ते ठिकाण खूप सुरक्षित आहे. महिला कॉलेज आहे कोपरगावला, S S G M college आहे, कॉलेजच्या ठिकाणी जिथं महिलांची संख्या जास्त आहे त्याच ठिकाणी आमच्या महिला या रिक्षा तिथे लावणार आहेत, जेणेकरून सगळ्या बाजूने मुलींनाही त्या ठिकाणी ये जा करण्याला सुरक्षितता मिळणार आहे. आणि
ही राज्य शासनाची योजना आहे ई पिंक रिक्षा योजना.
फक्त महिलांचा आर्थिक स्तर उंचावा असा त्यामागचा उद्देश आहे. ई पिंक रिक्षासाठी ज्या विधवा एकल महिला आहे त्यांना आपण प्राधान्य देणार आहोत यामध्ये, परंतु इतर ज्या काही ज्या महिला आहेत त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ई पिंक रिक्षा ही राज्य शासनाने मंजूर केलेली योजना आहे. त्यामध्ये तीन लाख त्र्याहत्तर हजार रुपये रिक्षेची किंमत आहे. त्यापैकी दहा टक्के अर्जदाराने डाऊन पेमेंट करायचं आहे, वीस टक्के शासन त्याला अनुदान देणार आहे आणि उर्वरित सत्तर टक्के बँक महिलांनी ज्या बँका आहेत त्या बँकाकडून पाच वर्षाच्या मुदत फेडीमध्ये लोन करायचं आहे. रिक्षा चार्ज होण्यासाठी साडेतीन तास लागतात. तर एकदा रिक्षा चार्ज झाल्यानंतर शंभर ते एकशे वीस किलोमीटर तिचा प्रवास चालतो. कंपनीने पाच वर्षाची गॅरंटी दिलेली आहे. समजा रिक्षाची बॅटरी किंवा इतर काही पार्ट खराब झाले असेल तर कंपनी ते बदलून देणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी पंचायत समितीमध्ये महिला बालविकास विभाग, नगरपालिका तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ येथे अर्ज करू शकतात. योजनेचे पात्र लाभार्थी आहे महिला, ती महाराष्ट्राची रहिवासी असावी, तिचं वय वीस ते चाळीस वयोगट असावं आणि तिचं कुटुंबाचं उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी असावे.
नाही, पण मग तुम्ही आता ह्या अ, दो किंमत जी सांगितली तुम्ही त्याच्यामध्ये डाऊन पेमेंट वगैरे तुम्ही भरून घेणार का त्यांच्या महिलाकडनं? एखादी जर महिला गरीब असेल तर त्याच्याकडनं कशा पद्धतीने बँक लोन आहे, समजा बँक लोन तुम्ही करून देणार का? आता महिला कुठं जाणार, असा एक त्याच्यामध्ये विषय येणार आहे, तर काय सांगता?
हो, महिलांना डाऊन पेमेंट भरण्यासाठी, कागदपत्र करण्यासाठी, बँक लोन करण्यासाठी शासन आणि महिला बालविकास विभाग त्यात मदत करणार आहे. कंपनीतर्फे महिलांना ड्रायव्हिंग लायसन काढून दिलं जाणार आहे आणि दहा दिवसाचं त्यांना ट्रेनिंगसुद्धा दिले जाणार आहे.